Nagpur आतल्या कोराडी पोलीस ठाण्यात कार्यरत सहाय्यक पोलीस निरीक्षक एसीबीच्या जाळ्यात अडकलाय. 2 लाख रुपयांची लाच घेताना एसीबीनं त्याला रंगेहात अटक केली आहे. फिर्यादीचं प्रकरण रफादफा करण्याच्या मोबदल्यात त्यांनी लाच मागितली होती. तक्रार मिळाल्यानंतर एसीबीनं सापळा रचून या पोलीस निरीक्षकाला अटक केली.
प्रेमानंद दादाराव कात्रे असं एसीबीनं अटक केलेल्या लाचखोर सहाय्यक पोलीस निरीक्षकाचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार कोराडी पोलीस ठाणे हद्दीत येणाऱ्या 3 एकर जमिनीची एका व्यक्तीनं विक्री केली होती. मात्र खरेदीदारानं हेराफेरी करून 4 एकर जमिनीची रजिस्ट्री लावली. याचीच तक्रार विक्रीकर्त्यानं कोराडी पोलीस ठाण्यात केली होती. मात्र कुठलीही कारवाई न करण्यासाठी आणि प्रकरण रफादफा करण्याच्या मोबदल्यात कात्रे यांनी जमीन खरेदीदाराला 2 लाख रुपयांची मागणी केली होती. तर खरेदीदाराला लाच द्यायची नसल्यानं त्यानं याबाबत एसीबीकडे तक्रार केली. एसीबीने तक्रारीची शहानिशा केल्यानंतर सापळा रचला. खरेदीदार फिर्यादीच्या वकिलांनी पोलीस ठाण्यात कात्रे यांना 2 लाख रुपये देताच तिथं दबा धरून बसलेल्या एसीबीच्या अधिकाऱ्यांनी कात्रेला रंगेहात अटक केली. कात्रे कोराडी पोलीस ठाण्यात दुय्यम पोलीस निरीक्षक म्हणून देखील कार्यरत होते. एका पोलीस निरीक्षकाला अटक झाल्यानं पोलीस विभागात खळबळ उडाली आहे.